ते तर आज आहे सोमवार आणि मी आलोय कोल्हापूर नजीक एक प्राचीन शिव मंदिर आहे, त्याला व्हिजिट करायला. तर मलाही गुगलवर मिळालं बघायला. एकटा आलोय. रस्ता पूर्ण जंगलातून आहे, पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल. आणि रस्त्यामध्ये झाडी वगैरे पिकलेला पण आहेत. बघूया, मीही पहिल्यांदाच आलोय, पण रस्ता मात्र खूप सामसूम आहे. एकदमच असं दाट जंगल आहे. मला तर वाटतंय खूपच बेस्ट प्लेस असेल ते. <laughs> गुगलला सर्च करा रामलिंग, कोल्हापूर जवळ रामलिंग सर्च केलं तर ते मिळेल. बघूया, तिथं जुनं शिव मंदिर आहे, बघितल्यानंतर समजेल. पोहोचलो इथे. हे आहे मेन मंदिर आणि त्या साईडला हा आहे पाय धुण्यासाठी कुंड आणि इकडून आहे दर्शनाचा मार्ग. ह्या हे सप्तर्षींच्या नावानं हे शिव मंदिर आहे सात प्रदक्षिणा मार्गामध्ये. सो प्रत्येक छोट्या मंदिरामध्ये एक शिवलिंग आहे. हे भारद्वाज जे सप्तर्षी आहेत, सात ऋषी, त्यांच्या नावानं आहे. हे विश्वामित्र, हे गौतमी,
पुढं बघायचं, कुठं काढणार आहेस? तिथे खाली उभा फोटो काढतो. खाली खाली उभा राहा.
हे आहे कुंड आणि हे सात ऋषींचे मंदिर आहे. आणि इथं आहे मेन मंदिर आत, तो त्याला रोड पलीकडून आहे. तर मेन मंदिरामध्ये आल्यानंतर पहिली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, नंतर दोन नंदी आहेत. तिथून खूप छोटा रस्ता मेन शिवलिंगकडे जाण्यासाठी आहे. आणि मंदिर ते शिवलिंग डोंगरामध्ये आत आहे आणि त्यामध्ये पाणी आहे आत. पाण्यावरून छोटासा पूल केला आहे. हे मंदिरामध्ये आत आहे आणि त्या पुलावरून पलीकडे जावं लागतं. हा डोंगर पोखरलेलं मंदिर आहे, वरनं पाणी पडतं अंगावर. खूप छोटा रस्ता आहे आत जाण्यासाठी, पाण्यावरूनच आहे तो रस्ता. आणि खूप छान अशी खूप छान शिवलिंग आहे आत आणि एकदम थंड असतं. कितीही उन्हाळा असो बाहेर, आत एकदम थंड आहे. छोटी मोठी मंदिरं आहेत. इथूनच साईडला डोंगरवर चढायला वा रोड आहे. सो हे वर जाण्यासाठी जो मार्ग आहे त्यामध्ये बरीचशीच मंदिरं आहेत. हिरवागार परिसर आहे. पाऊस झाल्यामुळे एकदम वातावरण सुपर्ब आहे. आणि आज सोमवार असल्यामुळे कदाचित गर्दी आहे इकडे. स्वच्छतेला वगैरे वाव आहे अजून खूपच.
सो बराच मोठा परिसर आहे. त्या पाठीमागे हे जुनं काहीतरी दगडी बांधकाम आहे, मग ते काहीच नाही. त्याच्या बरोबर वर आलोय. सो वरून मंदिर असं दिसतं मंदिर. अलीकडे सप्तर्षी आहेत. हा कुंड होता मागाचा तो. आणि छोटी मोठी मंदिरं आहेत साईडला. हिरवागार परिसर आहे, एकदम छान. वन डे ट्रिपसाठी एकदम बेस्ट ठिकाण आहे वन डे ट्रिपसाठी. पण दिक्कत एवढीच आहे इकडे यासाठी की फोर व्हीलरसाठी दुसरा कोणता तरी मार्ग शोधावा लागेल. मी ज्या मार्गाने आलो आहे, अतिग्रेहून आलो मी, त्या साईडनं फोर व्हीलर आत यायची शक्यता कमी आहे. रस्ता जंगलातून आहे आणि खूपच खराब आहे, छोटा आहे. झाडे वगैरे वाऱ्या वारं सुटलं तर झाडं वगैरे रस्त्यात पडतात. सो जपून. <laughs> Thank you. मंदिरापासून जवळच थोड्याच अंतरावर एक पार्श्वनाथ मंदिर आहे, जैन मंदिर. खूप मोठं मंदिर आहे ते. मीही गेलो होतो, पण तिथं मोबाईल अलाउड नव्हता बहुतेक, त्यामुळे मी तिथं शूटिंग केलं नाही. सो त्याचं बोर्ड इथं पण ह्या मंदिरापाशी पण आहे. सो ते मंदिरही खूप सुंदर आहे. स्वच्छता तिथं हे अप्रतिम आहे. सो एक दिवस फिरायचा विचार करत असाल तर हे दोन्ही ठिकाणं होऊ शकतात. फक्त फोर व्हीलर आणताना जी पी एसवर फोर व्हीलर रोड शोधून या. मी टू व्हीलरचा रोडवरून आलो होतो, त्यामुळे कदाचित मला तो मार्ग मिळाला असेल. फोर व्हीलरसाठी कदाचित जी पी एसवर दुसरा रस्ता नक्कीच असेल. Thank you.